उमेदवारांना समोर बसवा, खुर्चीवरून ajitpawar संतापले, जालन्याच्या सभेत गोंधळ. जालन्यामध्ये नगरसेवक पदाच्या उमेदवाराला खुर्ची न दिल्याने राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ajitpawar संतापले आहेत. अजित पवारांनी माईक हातात घेत पोलिसांना देखील सुनावलं. डी झोनमध्ये उमेदवारांना येऊ देण्याची ताकीद त्यांनी यावेळेस दिली आहे आणि त्याचबरोबर अजित पवारांनी कार्यकर्त्यांना देखील झापलं आहे. व्यासपीठासमोर उमेदवारांना खुर्च्या देऊन बसवण्याचं आवाहन देखील ajitpawar यांनी केलं आहे. जालन्यामध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे. व्यासपीठावर सर्वजण बसलेले होते. माईक समोर एक जण माहिती देत होता. यावेळी अचानकपणे ajitpawar उठले. त्यांनी माईक हातात घेतला आणि म्हणाले, मला पोलिसांना आणि सगळ्यांना सांगायचंय, माझे जे उमेदवार आहेत त्यांच्या खुर्च्या इथे समोर व्यासपीठावर लावा. मी सांगतो आहे, घ्या त्या खुर्च्या आणि लावा समोर, काढा त्या खुर्च्या. एक कार्यकर्त्यांना उठा, काढा त्या खुर्च्या, कळत नाही काय? उमेदवार कोण आहेत त्यांना इथे समोर बसवा. ए इकडे लावा खुर्च्या, चला समोर खुर्च्या लावा, सगळे उमेदवार पुढे या, सांगितलेलं कळत नाही का? खुर्च्या घ्या पटापट, असं म्हणत अजित पवारांनी संताप व्यक्त केला.
खुर्च्या त्यांना काय कळत नाही काय? तर ते- त्यांना सोडा, उमेदवार सोडा, इथं बसवा. ए इकडे लावा खुर्च्या. उमेदवार सगळे इकडे या पुढं. तुला कळत नाही का राजू? चला खुर्च्या घ्या पटपट पटपट. उमेदवारांची यादी कुठे? अरे इथं बस नाही बाळा. अरे इथं बसवा ना, खुर्च्या घ्या ना मागच्या. मी सांगतोय, उमेदवार सोडा सगळे. नाही नाही, शिव- शिवाजीरावचं कसं?
Bureau report, S B N Marathi, Jalna.